सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्रिशरण पंचशील सामूहिकपणे स्वीकारले. भारताचे बावनवे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या शपथविधीनंतर पहिल्यांदाच त्यांची आई डॉक्टर कमलाताई गवई मंगळवारी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच अमरावती येथे पोहोचल्या. हा ऐतिहासिक क्षण स्मरणीय बनवण्यासाठी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अमरावती विमानतळावर त्यांचे जोरदार स्वागत केले. डॉक्टर कमलाताई गवई यांचे आगमनाने संपूर्ण कॅम्पसमध्ये उत्सवाचे वातावरण होते. कमलकृष्ण निवासस्थानी पोहोचताच तिचे आतषबाजी आणि फुलांचा वर्षाव करून भव्य स्वागत करण्यात आले.
क्रियापेक्षा जे सत्य आहे ते की कार्यक्रम खूपच छान झाले आणि ते उत्स्फूर्त होते, धरून बांधून म्हणजे तुम्हाला सगळं काही मिळेल, परंतु लोक म्हणजे आणणं कठीण असते. तर सगळीकडे म्हणजे प्रत्येक फंक्शनला तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे ना, म्हणजे लोक आणि सगळ्याच लेवलवरचे लोक शपथविधीच्या वेळेसही होते, त्या हॉलमध्ये लोक नाही आवरे. त्यानंतर त्यांच्यासोबतच कोर्टमध्ये पण गेले, तिथे कार्यक्रम झाला. त्यानंतर संध्याकाळी भूषण साहेबाच्याकडे पण गेट टुगेदर झालं सगळ्या लोकांचं आणि तोही कार्यक्रम अतिशय चांगला झाला. तर प्रत्येक म्हणजे कार्यक्रमाला स्वतः भूषण साहेब जातीने हजर होते. लोकांची खाण्यापिण्याची देखभालही खूप केली. आणि मग दुसऱ्या दिवशी कोर्ट असल्यामुळे त्यांना थोडंसं म्हणजे माहिती प्राप्त करावी लागते. मग सगळ्यांची जेवणं खावणं विचारपूस केल्यानंतर ते मग रूममध्ये गेले. म्हणजे चांगलाही होता, गंभीरही होता आणि भावनिकही होता. त्या सगळ्यात भावनिक म्हणजे म्हणजे मला जे मी आधी तुम्हाला म्हणजे बोलले होते की जेव्हा जेव्हाही साहेबांची आठवण येते आणि हे भूषणचं हे सर्वोच्च पदावर आरूढ झालेलं हे जे व्यक्तिमत्व समोर येतं तेव्हा मला म्हणजे एकटी जरी असले तर भळभळून येतं. कारण काय की साहेबांचं म्हणजे साहेबांचा भूषण साहेबांच्या घ घडणजळणीमध्ये सा दादासाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. नव्हे भूषण साहेबाच्या सोबतच जिथे जिथे कुठे सभा संमेलनं काय असतील त्या त्या ठिकाणी तो साहेबांच्या सोबत राहत होता. त्याने आपल्या भाषणातही ते सांगितलं की जिथे जिथे साहेब जायचे कार्यक्रमाला वगैरे तर हा त्यांच्यासोबत राहत होता किंवा ते यांना याला घेऊन जात होते. त्यामुळे कमी वयातच चांगल्या विचाराचा पगडा त्यावर फिट झाला. आणि साहेब जे जनतेशी वागत होते, गोरगरिबाशी वागत होते. आता आमचं तर सगळं बेसच असं आहे की आमचं सगळं श्रद्धास्थान बाबासाहेब आहेत आणि गौतम बुद्धाने ज्या लोक म्हणजे जनता आहे ह्यावर दिलेलं आहे आणि त्याचाच बेस घेऊन बाबासाहेबांनी घटनेमध्ये लोकांवर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे. आणि हा लोक म्हणजे जनता हे साहेबांचा केंद्रबिंदू होता. त्यामुळे लहानपणापासून गोरगरिबांची सेवा करणं, अवगत करणं आणि मदत करणं हे हे गुण भूषणमध्ये लहानपणापासूनच आले.
भूषण गवई साहेब काय प्रतिक्रिया द्याल?
त्यांना मंगलमैत्रीच द्यायची. माझ्याजवळ मंगलमैत्रीशिवाय दुसरं काहीच नाही आहे. ज्यांनी चांगलं म्हटलं उसका भी मंगल हो, कोणी हे केलं त्यां त्यांच्या वक्तव्यावर मी काय बोलणार आहे. ते जर खूप मोठे असतील तर मग त्यांनी ते पा पाहावं. परंतु मी मला जर विचारलं तुम्ही तर मी तर मंगलमैत्रीच देणार सगळ्यांना आणि मनापासून. कारण शे शेवटी तेही बाबासाहेबांना खूप मानतो आम्ही. आणि तुमच्या माहितीकरता सांगते की साहेबांनीही साहेबांचं एक नेचर होतं आणि त्याचाच प्रभाव आमच्या, आता मी लग्न झालं तेव्हा खूप मोठी नस नव्हती आणि लहानही होती तरी बाबासाहेबांचा आणि साहेबांच्या सभेला वगैरे लहानपणी जात असल्यामुळे माझ्यावर तो तेवढा प्रभाव होताच. म्हणून म्हणजे साहेबांनाही म्हणजे आणि नंतर तर मी साहेबांना ज्याला म्हणतात मग वाहून घेतलं होतं. म्हणजे त्याला शब्द आहे तो की समर्पण केलं. म्हणजे जसंही साहेबांचं लग्न झालं, ल दृश्य समोर दिसत होतं, मध्ये वातावरण तर खूपच छान आहे ना. म्हणजे मी जरी इथं प्रत्यक्षात जरी पाहिलं नाही तर रिपोर्टिंग घेतल्याने पत्रकारिता आहेच. पत्रिका पत्रकारिता म्हणजे माझं ते त्याला शपथविधीपासून तर गोविंदभाऊ कासटनेच कटिंग आणून दिले मगाशी. तर एवढ्यामुळे एका उंचीचे असे तीन फाईल त्याने मोठे आणले होते. आता आपण आला तेव्हा मी तेच चाळत होते की काय काय हे केलं. तर अमरावती शहरातच नव्हे तर थ्रू आउट देशामध्ये वातावरण खूप चांगलं आहे. त्याला कारण एक आहे की साहेबांच्या सोबत राहण्याचा जो प्रभाव भूषण साहेबावर पडला त्यामुळे, आणि मी सांगायची गरज नाही, ज्या जजेस साहेबांचे भाषणं आपण जर ऐकले असतील तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या वर्तणुकीचाच पाढा सगळ्या जजेसने म्हणजे वाचलेला आहे, सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणजे कळलं असेल की सुप्रीम कोर्टाचे जजेसपासून तर लहान जे वकील वगैरे असतील तर त्या सगळ्या लोकांशी मित्रत्वाने वागण्याचा जो एक त्याला छंद होता तो त्याच्यामध्ये उत्स्फूर्ताने लहानपासूनच होता. म्हणजे हे जजेस आहेत मोठे आहेत म्हणून त्यांच्याशी चांगला वागत असेल. आता एक मी वाचता वाचता उदाहरण दिलं तर म माकोडे साहेबांच्या भूषण साहेबांच्याकडे स्वयंपाक करत होता. तो रिटायर झाल्यानंतर गेला फिरायला पट्टा आणि तिथे झाला तो सिरियस. तर त्याने तिथून म्हणजे.